नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज हरभऱ्यामध्ये तण नियंत्रण केल्याच्या नंतर काय परिणाम झाले, या परिणामाचा आपल्याला खरंच उपयोग झाला की नाही किंवा हे करणे योग्य झाले की नाही ह्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आपल्या अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसे तुम्ही आता बघू शकता, आपण इथे हरभऱ्यावर पी आय कंपनीचे जे एक तणनाशक आहे, जे स्पेशली मक्यावर वापरल्या जाते, परंतु त्याची सध्या चर्चा हीच होती की ते चण्यावर सुद्धा चालते. आता काही उपाय नसल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी यावर तणनाशकाचा वापर केला, म्हणजे त्या तणनाशकाचा वापर केला. तर नेमकं त्या तणनाशकाचा खरंच फायदा झाला की नाही हे जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. जसे तुम्ही इथे बघू शकता की हा जो हरभरा आहे, हा हरभरा मोठ्या प्रमाणात थोडा पिवळट दिसत आहे आणि ही जी सोयाबीन आहे, जसे तुम्ही इथे बघू शकता, हे सोयाबीन अक्षरशः पिवळे होणे सुरू आहे आणि हरभऱ्याचा जो वरचा शेंडा आहे हा सुद्धा शेंडा पिवळा होणे सुरूच आहे. आता दोन्हीही पिकांवर म्हणजे सोयाबीन तसेच हरभरा हे दोन्हीही थोडे हरभऱ्यावर खूप कमी त्याचा असर आहे, परंतु सोयाबीनवर खूप जास्त मोठ्या प्रमाणात असर झालेला दिसून आला आहे. आता जसे तुम्ही इथे बघू शकताय की प्रत्येक सोयाबीन हे थोडे करपल्यासारखे दिसत आहे, पिवळे झाल्यासार पिवळे झालेले आहे. प्रत्येक सोयाबीन हे पिवळे झालेले आहे. हरभऱ्यावर याचा खूप जास्त त्रास नाही आहे. त्यांनी ज्या प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की काही दहा ते पंधरा दिवस याचा शॉक हरभऱ्याला राहील, परंतु फुले येण्या अगोदरच या फवारणी ही जी फवारणी आहे ही करणे आवश्यक आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ होता. जे रिझल्ट्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय तो हाच आहे. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक सोयाबीनचं जे झाड आहे हे सोयाबीनचं झाड पिवळं होत आलेलं आहे. आता काही दिवसानंतर म्हणजे येत्या आठ दिवसानंतर नेमके याचे रिझल्ट्स काय येतात त्याबद्दल आपण व्हिडिओ टाकूच, परंतु त्यापूर्वी हा व्हिडिओ दाखवणे आवश्यक होता की नेमके रिझल्ट्स काय होत आहेत. तर हा तण नियंत्रण करण्याचा एक प्रयत्न होता. आता तो किती सफल होणार आहे काही दिवसात समजेलच. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोवर आपलीही काळजी घ्या आणि प्रयोग जरूर करत राहा. धन्यवाद.